नमस्कार मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून एक महत्त्वाची माहिती मी घेऊन आलो आहे. ही माहिती काय आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, व्हिडिओला स्किप करू नका. सर्व माहिती A to Z मी या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला मी सांगणार आहे. चला तर आपण व्हिडिओ सुरू करूया.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे आपल्या चॅनलवर. आज आपण अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र म्हणजे senior Citizen certificate आणि त्यासाठी विवाहित महिलाकडे जर विवाह प्रमाणपत्र नसेल तर काय करावे, हा प्रश्न आज लाखो महिलांसमोर उभा आहे. विशेष ग्रामीण भागात जिथे नोंदणी केलीच जात नाही. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, कारण आपण संपूर्ण प्रक्रिया, कायदेशीर पर्याय, फॉर्म, अर्ज प्रक्रिया आणि सर्व उपाय एकदम सोप्या भाषेत जाणून घेणार आहोत. सर्वप्रथम समजून घेऊया ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र म्हणजे काय आणि का आवश्यकता आहे. हे प्रमाणपत्र म्हणजे सरकारकडून तुमच्या वयाची आणि नागरिकत्वाची अधिकृत नोंद. यांच्या आधारे तुम्हाला मिळतात अनेक सुविधा. राज्य आणि केंद्र सरकारच्या योजना, बस रेल्वे सवलत, पेन्शन योजना, आरोग्य सेवा आणि बँक, पोस्ट ऑफिसमध्ये प्राधान्य सेवा. साधारणपणे महाराष्ट्रात ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्रासाठी खालील कागदपत्रे लागतात. पहिला कागदपत्र आधार कार्ड, दुसरा आहे जन्मतारीख दर्शवणारे प्रमाणपत्र म्हणजे पॅन कार्ड, शाळा सोडल्याचा दाखला, इतर कोणतेही डॉक्युमेंट. तिसरा आहे राहत्या पत्त्याचा पुरावा द्यायचे. चौथा आहे पासपोर्ट साईज फोटो आणि पाचवा आहे विवाहित महिलांसाठी विवाह प्रमाणपत्र. पण प्रश्न असा आहे की अनेक महिलाकडे विवाह प्रमाणपत्र उपलब्ध नसते, विशेषतः ज्या लग्नांना अनेक वर्षे झाली आहेत किंवा विवाह नोंदणी केली नाही. चला आता मुख्य मुद्द्याकडे येऊया. जर तुमच्याकडे विवाह प्रमाणपत्र उपलब्ध नसेल तरीही अर्ज करण्याचे काही पर्याय आहे. पहिला ऑप्शन आहे पतीचा आधार कार्ड किंवा पॅन कार्ड जोडावे. जर पतीच्या आधार कार्डवर तुमचं नाव पत्नी म्हणून दाखवलं असेल तर हे पुरावे म्हणून स्वीकारले जातात. दुसरा ऑप्शन आहे विवाहाची शपथपत्र, ॲफिडेविट तयार करणे. तुम्ही जवळच्या नोटरीकडून एक शपथपत्र तयार करू शकता, ज्यामध्ये लिहिलं जाईल की मी अमुक अमुक तारखेला अमुक व्यक्तीशी विवाह केला आहे आणि आम्ही सध्या एकत्र राहतो. या शपथपत्रावर पती पत्नी दोघांचे स्वाक्षरी असणे आवश्यक आहे. हा दस्तावेज तहसीलदार कार्यालयात प्रमाणपत्रासाठी मान्य होतो.
ऑप्शन नंबर 3, ग्रामसेवक, नगरसेवक, सरपंच यांचे प्रमाणपत्र. ग्रामीण भागात ग्रामसेवक किंवा सरपंच यांच्या स्वाक्षरीने दिलेले प्रमाणपत्र स्वीकारले जाते. यात लिहिले असतं की अमुक महिला अमुक पुरुषांची पत्नी असून दोघे अमुक गावात एकत्र राहतात. ऑप्शन नंबर 4, मतदान ओळखपत्राचे नाव. ओळखपत्रातील नाव. जर दोघांचे नाव एकाच मतदार यादीत असेल किंवा ओळखपत्रावर WO wife of अशी नोंद असेल तर तेही पुरावे म्हणून ग्राह्य धरले जाते. पाचवा ऑप्शन आहे विवाह नोंदणी कार्यालयात उशिराने प्रमाणपत्र काढणे. जर वेळ असेल तर तुम्ही मॅरेज रजिस्ट्रेशन ऑफिसमध्ये जाऊन उशिराने विवाह नोंदणी करून प्रमाणपत्र मिळवू शकता. यासाठी दोघांचे ओळखपत्र, फोटो आणि 2 साक्षीदारांची आवश्यकता असते. उशिराने नोंदणी झालेले प्रमाणपत्रही सरकारी प्रक्रियेत वैध असतं. आता पाहूया अर्ज कसा करायचा. तुम्ही दोन पद्धतीने अर्ज करू शकता. ऑनलाईन पद्धत महा ई सेवाद्वारे सुद्धा करू शकता. www.mahaonline.government.in या वेबसाईटवरती जाऊन सुद्धा ऑनलाईन करू शकता किंवा आपले सरकार mahaonline.government.in या संकेतस्थळावर जाऊन लॉग इन करून करू शकतात. ही वेबसाईट या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा दिली आहे मी. डिस्क्रिप्शनमध्ये जाऊन वेबसाईट ओपन करून तुम्ही त्या ठिकाणी अप्लाय करू शकता. दुसरा मुद्दा आहे रेव्हेन्यू डिपार्टमेंट सर्व्हिसमध्ये जा. तिसरा आहे senior Citizen certificate निवडा. चौथा आवश्यक माहिती भरून कागदपत्रे अपलोड करा. तर बघा, लॉग इन केल्यानंतर रेव्हेन्यू डिपार्टमेंटमध्ये सर्व्हिसमध्ये जायचं आहे, senior Citizen certificate निवडायचं आहे. चौथा आवश्यक माहिती भरून कागदपत्र अपलोड करायचे आहे. पाचवं शेवटचे अर्ज सबमिट करा आणि ॲक्नॉलेजमेंट स्लिप जतन करा. ऑफलाईन पद्धत कशी आहे, ऑनलाईन पद्धत पाहिली आपण. ऑफलाईन पद्धत आहे, पहिले आहे जवळच्या तहसील कार्यालयात किंवा सेतू केंद्रात जा. दुसरा आहे फॉर्म भरा, त्यात नाव, वय, पत्ता आणि पतीची माहिती भरा. तिसरा मुद्दा आवश्यक कागदपत्रासह सादर करा. चौथा अधिकारी पडताळणी करून काही दिवसात प्रमाणपत्र देतात. महत्त्वाचे विवाह प्रमाणपत्राऐवजी वर सांगितलेले पर्याय शपथपत्र, ग्रामसेवकांचे पत्र, आधार पुरावा वापरले तर अर्ज नाकारला जात नाही. अनेक जणी या ठिकाणी चुका करतात. चुकीच्या दस्तावेज जोडणे, चुकीची जन्मतारीख देणे, पतीचा मृत्यू झाला असेल तर मृत्यू प्रमाणपत्र न देणे. उपाय काय असेल, सर्व माहिती एकसारखी ठेवावी आणि ग्रामसेवक किंवा तहसील कार्यालयाकडून अर्जाची खात्री करून सबमिट करा. अर्ज सबमिट केल्यानंतर ॲप्लिकेशन ID नोंदवून ठेवा, त्यावर ऑनलाईन स्टेटस पाहता येते आपल्याला.
मित्रांनो, विवाह प्रमाणपत्र नसलं तरी तुम्ही ज्येष्ठ नागरिक प्रमाणपत्र मिळवू शकता, फक्त योग्य पुरावे द्यावे लागतात. सरकारचा उद्देश ज्येष्ठांना सुविधा देणे आहे, त्यांना त्रास देणे नाही. जर तुम्हाला हा व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर लाईक करा, तुमच्या गावाचं नाव आणि अनुभव कमेंटमध्ये लिहा आणि व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून प्रत्येक महिलेला योग्य माहिती मिळेल. आपण पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन सरकारी योजनेचे अपडेट्ससह. तोपर्यंत धन्यवाद आणि जय महाराष्ट्र.